नमस्कार, मी Seema Adhe आणि आपण पाहताय Lokmat. आताची सगळ्यात मोठी बातमी समोर आलेली आहे. दहिसरमध्ये गोळीबार झालेला आहे. ठाकरे गटाचे माजी आमदार vinod ghosalkar यांच्या मुलावर abhishek ghosalkar यांच्यावरती जो आहे तो दहिसरमध्ये गोळीबार झाल्याचं कळत आहे. एका अज्ञात व्यक्तीकडून हा गोळीबार झाल्याचं कळत आहे आणि त्या व्यक्तीने abhishek ghosalkar यांच्यावरती 3 गोळ्या झाडल्या. त्यापैकी एक गोळी abhishek ghosalkar यांना लागलेली आहे आणि या गोळीबारात abhishek ghosalkar हे जखमी झाले असून सध्या करुणा रुग्णालयावर त्यांच्यावरती सध्या उपचार सुरू आहे अशी माहिती मिळते. नक्की हा गोळीबार का झाला, या गोळीबारामागचं कारण काय आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. कारण आता दहिसर पोलिसांकडनं जे आहे ते पुढचा तपास जो आहे तो सुरू झालेला आहे आणि करुणा रुग्णालयात abhishek ghosalkar यांच्यावर जे आहे ते उपचार सुरू आहे. खरं तर अर्ध्या तासापूर्वी हा गोळीबार झालेला आहे. vinod ghosalkar हे ठाकरे गटाचे माजी आमदार आहेत आणि यांच्या मुलावर म्हणजेच abhishek ghosalkar जे माजी खासदार सुद्धा आहेत, युवा सेनेमध्ये सक्रिय आहेत, त्यांच्यावरती हा गोळीबार झालेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार जेव्हा ते आपल्या कार्यालयातून बाहेर येत होते तेव्हा त्यांच्यावरती हा गोळीबार झाल्याचं कळत आहे. नक्की हा व्यक्ती कोण आहे, तो गोळी झाडणारा व्यक्ती कोण आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही आणि या गोळीबारामागचं कारण सुद्धा अद्याप स्पष्ट झालेलं नाही. राजकीय सुडापोटी किंवा राजकीय वादातून हा गोळीबार झाला आहे का किंवा इतर काही कारण आहे का हे सुद्धा अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र या गोळीबारामध्ये abhishek ghosalkar हे गंभीर जखमी झाले असून सध्या त्यांच्यावरती करुणा रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याची माहिती जी आहे ती मिळत आहे. खरं तर आपण जर बघितलं तर मागच्या काही दिवसांपासून गोळीबाराच्या घटना मुंबई आणि कल्याण आणि इतर ठिकाणी झाल्या आहेत आणि ज्या प्रकारे कल्याणमध्ये घटना घडली, भाजपच्या एका आमदाराने ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांवरती गोळीबार केला, तेव्हा या घटनेमुळे फक्त महाराष्ट्रातच नाही तर देशभरामध्ये या घटनेचे पडसाद उमटले. चर्चा रंगू लागल्या की एका आमदाराकडूनच जर अशा प्रकारे गोळीबार होत असेल तर महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे का, असे अनेक प्रश्न निर्माण झाले होते. मात्र आता आपण जर बघितलं तर ठाकरे गटाचे जे माजी आमदार आहेत vinod ghosalkar यांच्या मुलावर गोळीबार झाल्याची बातमी जी माहिती आहे ती मिळत आहे. आपल्याला जर माहिती असेल तर सध्या दोन्ही गटामध्ये किंवा ज्या प्रकारे पक्ष एकमेकांची स्थानिक पातळीवरती जो राजकारण ज्या प्रकारे सुरू आहे, गटतट आता निर्माण झालेले आहेत किंवा या गटतटाच्या वादावरून तर हा गोळीबार झाला आहे का असा एक प्रश्न निर्माण केला जातोय. कारण माजी आमदाराच्या मुलावर जो नगरसेवक सुद्धा होता त्यांच्यावरती अशा प्रकारे हल्ला होणं खरं तर ही चिंतेची बाब आहे आणि आता सध्या दहिसरमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो निर्माण झालेला आहे. abhishek ghosalkar हे खरं तर युवा सेनेत सक्रिय आहेत.
दहिसरमध्ये घोसाळकर कुटुंबियांचं चांगलं वर्चस्व आहे. तिकडे राजकीय ठाकरे गटाची बाजू मांडणं किंवा त्या प्रकारे तिथे राजकारण करणं हे घोसाळकर कुटुंबीय पक्ष फुटल्यानंतर सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहे राजकारण करताना. मात्र हा जो गोळीबार झालेला आहे ह्या सगळ्या राजकारणातून किंवा गटतट ज्या प्रकारे निर्माण झालेले आहे त्या गटतटाच्या वादावरून तर हा गोळीबार झाला नाही का, झाला नसेल ना, असा एक प्रश्न जो आहे तो उपस्थित केला जातोय. खरं तर मागच्या वर्षी मुंबईमध्ये सुद्धा अशी एक घटना घडली होती आणि आता नुकतंच कल्याणमध्ये सुद्धा गोळीबार झाला आणि आता दहिसरमध्ये अशा प्रकारे गोळीबार होणं तेही राजकीय नेत्यांवर, म्हणून एक प्रकारे आता महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये खरं तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो निर्माण झालेला आहे. कारण ग्राउंड पातळीवरती ज्या प्रकारे राजकारण होताना आपल्याला बघायला मिळत आहे, वरिष्ठ पातळीवरती हे वरिष्ठ नेते आपापल्यामध्ये चर्चा करतात आणि वरवर चर्चा होते, मात्र ग्राउंड पातळीवरती या गटतटामुळे जे राजकारण आहे ते खूप गंभीर झालेलं आहे आणि या गटतटाच्या वादावरून अशा प्रकारच्या घटना घडत आहे का असा एक प्रश्न सध्या राजकीय वर्तुळात विचारला जातोय. कारण अभिषेक घोसाळकर हे एकतर शिवसेनेमध्ये खूप ॲक्टिव्ह आहेत, त्याचसोबत दहिसरमध्ये ते स्वतः ठाकरे गटाचे जे माजी नगरसेवक असल्यामुळे तिथे सुद्धा ते राजकारण करत आहेत आणि आगामी दिवसात निवडणुका असल्यामुळे सुद्धा तिथे राजकारण तापलं आहे का असा एक प्रश्न निर्माण होत आहे आणि या कारणांमुळे किंवा इतर काही कारणामुळे त्यांच्यावरती हा गोळीबार झाला आहे का असा एक प्रश्न उपस्थित केला जात आहे. काही जणांनी vinod ghosalkar यांच्याशी संपर्क साधला आणि abhishek ghosalkar यांच्या परिस्थिती बाबत त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की सध्या करुणा रुग्णालयात अभिषेक घोसाळकर यांच्यावरती उपचार सुरू आहे. सध्या त्यांच्यावरती उपचार सुरू असून त्यांना एक गोळी लागलेली आहे अशी त्यांनी माहिती दिली आहे. मात्र अधिकृतपणे पोलिसांकडनं कोणतीही माहिती मिळालेली नाही. दहिसर पोलिसांकडनं पुढचा तपास जो आहे तो सुरू आहे. नक्की हा गोळीबार करणारा अज्ञात व्यक्ती कोण आहे, नक्की कोणत्या वादामुळे त्यांनी हा गोळीबार केला आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आता पोलिसांकडनं सुरू आहे. थोड्याच वेळामध्ये हे सगळं चित्र जे आहे ते स्पष्ट होणार आहे. नक्की या वादामागचं, या गोळीबारामागचं कारण काय आहे हे सुद्धा स्पष्ट होईल थोड्याच वेळामध्ये. नक्की पोलिसांकडनं काय प्रतिक्रिया येते हे बघणं महत्त्वाचं असेल. आता दोन्ही गटातले किंवा ठाकरे गटाचे जे पदाधिकारी आहेत, जे आमदार आहेत ते आता प्रतिक्रिया देताना बघायला मिळत आहे. मात्र अद्याप या गोळीबारामागचं कोणतंही कारण स्पष्ट न झाल्यामुळे नक्की हा व्यक्ती कोण होता आणि कोणत्या कारणामुळे त्यांनी हा गोळीबार केला आहे असे अनेक प्रश्न सध्या विचारले जात आहे. मात्र पोलिसांकडनं अद्याप कोणतीही अधिकृत माहिती, ऑफिशियल माहिती समोर आलेली नाही. थोड्याच वेळात पोलिसांकडनं प्रतिक्रिया येईल आणि या गोळीबारामागचं कारण काय आहे ते सुद्धा स्पष्ट होईल. Seema Adhe, Lokmat digital, Mumbai.